नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी डॉक्टर गजानन गिऱ्हे, आपले माझे शेती माझे प्रयोग या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. आज बावीस ऑगस्ट आणि पेरणी करून जवळपास आपल्याला आज दोन महिन्याच्या वर काळ होत आहे, पासष्ट सदुसष्ट दिवस. या पिकांची काय परिस्थिती आहे आणि कोणत्या व्हरायट्या लावल्या आणि आज त्याची काय परिस्थिती आहे हे आपण थोडक्यात बघू. कारण यावर्षी पाऊस फार मोठ्या प्रमाणात आहे. ही जी काही आता आपण बघतो हे क्षेत्र माळावरील आहे, यामुळे याला तेवढा हे नाही आहे आणि बाकी क्षेत्र जे आहे ते नदीकाठचं आहे, ते पूर्णपणे जवळपास चिभडलेलं आहे आणि हे सुद्धा त्याच मार्गावर आहे. पण पिके सध्या तरी तग धरून आहेत. आपल्या भागात काय परिस्थिती हे कॉमेंट करून सांगा. चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. आता बघूयात पिकांची परिस्थिती. हे आपलं निर्मल सीडचं चारशे तीन नंबरचं सोयाबीन, हे कोणतंही मिश्र पीक नाही, सिंगल आहे. आणि मला वाटतं याची पेरणी आपण केलेली आहे सोळा सतरा जून रोजी आणि आज याला अशा रीतीने लाग लागलेला आहे, शेंगा धरलेल्या आहेत, बघू शकता. आणि या अगोदर एक स्प्रे झाला, याच्यावर दोन स्प्रे झालेले आहेत. काही ठिकाणी थोडीफार गाजर गवत आहे, कारण निंदताने आले आणि मजुरीचे दरसुद्धा खूप वाढलेले आहे, त्यामुळं आपण निंदन टाळलेलं आहे. तर हा आपला एका शेतातील निर्मलचा प्लॉट अतिशय चांगला आहे. तर याच शेतामध्ये अर्ध्या भागात ही आपण ट्रायल बेसिसवर घेतलेली अद्रक, हिला बेसल डोसनंतर दोन खताचे डोस दिलेले आहेत आणि थोडीफार भर घातलेली आहे. तर ही हळद, या हळदची लागवडसुद्धा जवळपास आपली आहे सात जूनची आणि सात जूननंतर हिला दोन खताचे डोस झालेले आहे, बेसल डोस दिलेलाच होता, आपण मागील व्हिडिओमध्ये बघू शकता. आत्ता पाण्या अगोदर आपण तिला जवळपास एकरभर हळद येत आहे, तर अर्धी बॅग डी ए पी आणि अकरा तीस चौदा असं खत दिलेलं आहे. त्यासोबत मायक्रोन्युट्रियंटसुद्धा घेतलं होतं. हळदसुद्धा चांगल्या स्थितीमध्ये आहे. हे आपलं दुसरं शेत, यामध्ये आपण सोयाबीन पेरलेली आहे. महामंडळाचं मागच्या वर्षीचं जे आपलं नापास झालेलं बियाणं होतं एम ए यू एस सातशे पंचवीस ब्रीडर प्लॉट, तेच बियाणं घेतलं आहे. बघा किती दाट उगवण झालेली आहे, कारण सीड रेट जास्त ठेवला होता. आणि आज रोजी याची ही बघा शेंगा धारण क्षमतासुद्धा चांगली आहे.
आणि यासोबत ही जी तूर दिसते ही आहे गोदावरी. या क्षेत्रामध्ये मागील वर्षी हळद होती त्या खालच्या साईडला आणि आपण ती जी राहिलेली हळद फार मोठ्या प्रमाणात उगवली, ती राखली म्हणून यामध्ये तणनाशक डवरे वगैरे काहीच नाही, त्यामुळं थोडासा तणाचा प्रादुर्भाव आहे. सोयाबीन सोंगल्यावर त्याचा आपण बंदोबस्त करू. तर ही सगळ्यात शेवटी म्हणजे वीस जूनची पेरणी आहे आपली. एम ए यू एस सातशे पंचवीस अर्ली व्हेरायटी, चार दाण्याची व्हेरायटी आणि अतिशय सुंदर लाग आहे. हे बघा, अजून काही ठिकाणी फुलेसुद्धा आहेत. हिलासुद्धा दोन फवारण्या झालेल्या आहेत. हे आपलं तिसरं क्षेत्र, यामध्ये सुद्धा आपण ही जी सोयाबीन दिसते ही निर्मलची चारशे पाच आणि ही चांगली उत्तम वाढ झालेली हलकी जमीन आहे. पाण्यामुळे यावर्षी पीक यामध्ये चांगलं वाढलं आहे. तर ही तूर आहे दुर्गा आणि या सोयाबीनला सुद्धा अतिशय चांगला लाग लागलेला आहे. यावर सुद्धा दोन फवारण्या झालेल्या आहेत. दुसरी फवारणी आता घेतलेली आहे पाण्याच्या अगोदर. कुठलाही रोग दिसत नाही आणि छान सोयाबीन आहे. तर ही आपली यशोदा सीडची तिसरी व्हेरायटी जवळपास ही आहे हनी बर्जर. केसाळ व्हेरायटी आहे थोड्याफार प्रमाणात आणि अशा प्रकारे हिने शेंगा पकडलेल्या आहे. हनी बर्जर ही सुद्धा चांगली व्हेरायटी आहे, थोडीशी अर्ली वाटते आणि हिच्यावर सुद्धा दोन फवारण्या झालेल्या आहे. आणि हे जवळपास पाच ते सहा एकर क्षेत्र पूर्ण हनी बर्जरचं आहे, पण यापैकी खाली तीन एकर क्षेत्र पूर्णपणे पाण्याचे भरलेलं आहे. विहिरीचं पाणी त्यात तुंबलेलं आहे, म्हणजे त्या सोयाबीनचं काही खरं नाही. एकंदरीत यावर्षी झालेला पाऊस अतिवृष्टी म्हणता येईल, काही ठिकाणी ढगफुटी झाली आणि शेतकऱ्यांचा तो नुकसान झालेला आहे. हनी बर्जरचं खालचं क्षेत्र या ठिकाणी आजही हे बघा पाणी तुंबलेलं आहे आणि ही जी जुनी विहीर आहे हिचं पूर्णपणे हे जे क्षेत्र दिसतं हे पूर्णपणे याने बाधित झालेलं आहे. सोयाबीन ही पूर्ण पिवळी आहे. पाहू शकता अतिपावसामुळे हे शेतामध्ये साचलेलं पाणी आज तीन दिवस झाले पाऊस थोडासा कमी आहे, त्यामुळं पाणी आपण अशा प्रकारे या ठिकाणून बाहेर काढलेलं आहे, नाहीतर ही पूर्ण सोयाबीन पाण्यामध्ये होती. हे नंतर त्या खालचं त्याच विहिरीखाली येणारं हे दोन एकर क्षेत्र हे सुद्धा पूर्णपणे पाण्यात आहे.
हे पाहू शकता, यामध्ये तर अक्षरशः हे पाणी साचलेलं आहे. यावर्षी शेतकऱ्यांची अत्यंत दयनीय परिस्थिती आहे. शिवाय पीक विम्यामध्ये लोकल क्लायमेटीज हा कॉलम काढून टाकला मध अगोदर आणि इतरसुद्धा तीन कॉलम काढले, त्यामुळे उंबरठा उत्पादनावर नुकसान भरपाई मिळणार आणि या ठिकाणी तर शंभर शक टक्के नुकसान भरपाई झालेली आहे, तर ती सरासरीमध्ये नक्कीच कमी भरणार आणि शेतकऱ्यांचे नुकसान भरणार. आपल्या भागातील काय पीक परिस्थिती आहे हे आपण कॉमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडत असल्यास चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. ही सर्वात खालच्या शेतातील पुन्हा हनी बर्जर, यामध्ये थोडंसं पाणी तुंबत नाही तर अतिशय चांगली बसलेली व्हेरायटी आहे. हे पाहू शकता, याला लागलेला लाग केसाळ शेंगा आहेत. रोगांचा प्रादुर्भावसुद्धा कमी दिसतो. यावर्षी आपण हिची नवीन लागवड केलेली आहे आणि झडती आल्यानंतर बघूया कशी आहे ही व्हेरायटी.